तळबीड तालुका कराड येथील पोलीस ठाण्याच्या वतीने गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मंगळवारी वाघाव व शिरवडे येथे रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार, R P S platoon, home guard व स्टाफ मिळून रूट मार्च घेण्यात आला. पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावांमध्ये पोलिसांनी हा रूट मार्च घेतला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाण्याचे कर्मचारी, महिला पोलीस यामध्ये सहभागी झाले होते. गणेशोत्सव व आगामी सण उत्सव काळात तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या दृष्टीने पोलिसांनी गणेश मंडळ कार्यकर्त्यांच्या विविध बैठका घेऊन जिल्हाधिकारी सातारा यांनी जाहीर केलेल्या नियमावली व उत्सव काळात घ्यावयाची काळजी या अनुषंगाने मंडळांना यापूर्वी सूचना केल्या आहेत. तसेच नियम मोडणाऱ्या मंडळांवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी दिला आहे. दरम्यान बुधवारी सर्वत्र गणेशाची स्थापना होत असून उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंगळवारी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांच्यासह पोलिसांनी रूट मार्च काढला.